Hi friends, welcome back to Trendy Fashionista. दिवसभर आपल्याला ज्या कपड्यांमध्ये कम्फर्टेबल वाटते असेच कपडे आपण दिवसभर घालत असतो. अनेक जणींना दिवसभर घरी ड्रेसमध्ये कम्फर्टेबल वाटतं, त्यामुळे अनेक स्त्रिया दिवसभर घरी ड्रेस घालतात. आपले घरी घालण्याचे आउटफिट हे नीटनेटके आणि आकर्षक असतील तर आपणही दिवसभर क्लासी आणि फ्रेश दिसतो. आजच्या व्हिडिओमध्ये डेली युजसाठी काही लेटेस्ट ड्रेस डिझाईन्स घेऊन आले आहे. असे ड्रेस तुम्ही ऑफिस वेअरसाठी यूज करू शकता, दिवसभर घरी घालू शकता, डेली यूज करू शकता. सध्या अशा प्रकारचे प्युअर कॉटनचे कुर्ती सेट खूपच फॅशनमध्ये आहेत. अनारकली kurti, umbrella kurti, straight kurti, A line kurti अशा पॅटर्नमध्ये या कुर्तीज पाहायला मिळतात. कॉर्ड सेट, थ्री पीस सेटमध्ये अशा कुर्तीज पाहायला मिळतात. Round neck, trendy V neck, collar neck, high neck पॅटर्नमध्ये असे कुर्ती सेट खूप सुंदर वाटतात. सध्या कॉटनच्या कुर्तीजमध्ये भरपूर डिझाईन्स आणि नवनवीन पॅटर्न्स पाहायला मिळतात.
सध्या अशा प्रकारचे Alia cut kurti with palazzo set ही खूप ट्रेंडमध्ये आहेत.
मॉडर्न, स्टायलिश, ट्रेंडी दिसण्यासाठी तुम्ही देखील असे सेट खरेदी करू शकता. फ्लॉवर प्रिंटच्या या कुर्ती दिसायला खूपच सुंदर, सिंपल आणि क्लासी दिसतात. तसेच printed A line kurti with plain pant असलेले असे कुर्ती सेटही तुम्ही ट्राय करू शकता. ऑफिस यूजसाठी देखील निवडू शकता. सॉफ्ट मटेरियलमध्ये या कुर्तीज असल्याने या कुर्तीमध्ये खूपच आरामदायी वाटते आणि दिसायलाही क्लासी आणि ट्रेंडी दिसते. Straight kurti with cigar pant किंवा pencil pant, umbrella kurti with palazzo, Naira kurti with palazzo, long kurti with straight pant अशा प्रकारचे कुर्ती सेट तुम्हाला पाहायला मिळतात. अंगरखा स्टाईलचे असे कुर्ती सेट ही सध्या खूप डिमांडिंग आहेत. डेली मॉडर्न, स्टायलिश दिसण्यासाठी तुम्ही असे स्टायलिश नेकचे कुर्ती सेट ट्राय करू शकता. Chikankari designer kurti set, Ajrakh printed, multi colour प्रिंटवर्कचे असे कुर्ती सेटही खूपच सुंदर वाटतात. अशा प्रकारचे सोबर प्रिंटवर्कचे डिझायनर नेकचे कॉर्ड सेट प्रोफेशनल आणि खूपच अट्रॅक्टिव्ह लुक देतात. जर तुम्ही आउटडोअर वर्किंग वुमन असाल तर अशा प्रकारचे ड्रेस तुम्ही ऑफिस यूजसाठी ट्राय करू शकता. यामध्ये बांधणी प्रिंटेड कुर्ती सेटही तुम्हाला पाहायला मिळतात. खूपच सुंदर सुंदर डिझाईन्स आणि पॅटर्नचेही कुर्ती सेट आहेत. अशा प्रकारचे कुर्ती सेट अगदी यंग मुलींपासून ओल्ड एज लेडीज देखील वापरू शकतात. कॉटन फॅब्रिकमध्ये असल्याने अगदी आरामदायी आहेत. तसेच उन्हाळ्यासाठी तर बेस्टच आहेत. कॉटन फॅब्रिकचे कपडे वापरण्याचा फायदा म्हणजे कॉटनच्या कपड्यांमध्ये गरमही होत नाही आणि उष्णताही होत नाही. डेली वेअरसाठी असे ब्युटिफुल आणि ट्रेंडी डिझाईनचे ड्रेस तुम्ही घाला म्हणजे खूपच मॉडर्न आणि हाय क्लास दिसाल. अशा प्रकारचे कुर्ती सेट अगदी 400 रुपयांपासून सुरू होतात. कमी रेंजपासून हाय रेंजमध्ये क्वालिटीनुसार या कुर्ती सेटमध्ये तुम्हाला वेगवेगळे डिझाईन्स आणि पॅटर्न पाहायला मिळतात. तुम्ही तुमच्या आवडीनुसार आणि बजेटनुसार कुर्ती सेट खरेदी करू शकता. I hope तुम्हाला अशा प्रकारची कुर्ती सेट डेली यूज करायला नक्कीच आवडेल.
मार्केटमध्ये जाऊन तुम्ही अशा प्रकारचे कुर्ती सेट खरेदी करू शकता किंवा ऑनलाईन साईट्सवर भरपूर असे कुर्ती सेट अवेलेबल आहेत. तुम्ही ऑनलाईन देखील खरेदी करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.